डिजिटल युगातील अग्रेसर नाव विश्व न्यूज मराठी.
सध्या महाराष्ट्रात आगामी स्थानिक स्वराज्य संस्था महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय जगतात मोठमोठे उलटफेर पाहायला मिळत आहेत. प्रचंड ताकदीचे विविध नेते पक्षांतर करत आहेत, तर सत्ताधारी गटामध्ये जोरदार प्रवेश होत आहे. राज्यात या निवडणुकांमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी एकत्र लढणार की नाही हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होणार आहे. सध्या तरी अनेक ठिकाणी आघाड्यांमध्ये बिघाड होणाऱ्या घटना समोर येत आहेत. सध्या सोलापूरमधूनही अशीच एक घडामोड समोर येत आहे. यामध्ये सोलापूर महाविकास आघाडीचा वादाचे चित्र समोर आलंय. ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसमध्ये मोठे मतभेद झाल्याचे उघड झालं. ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांनी सोलापूरच्या काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली. त्यांनी कोण प्रणिती शिंदे, त्या आमच्यासाठी चिल्लर आहेत अशा जहरी शब्दामध्ये टीका केली. त्यामुळे सध्या या वादाची सोलापूरमध्ये जोरदार चर्चा आहे. उद्धव ठाकरेंनी लोकसभा निवडणूक सुरू असताना प्रणिती शिंदे यांच्यासाठी प्रचार सभा घेतली होती. त्यांनी महाविकास आघाडी धर्म पाळत प्रणिती शिंदेच्या उमेदवारीला पाठिंबा दिला होता. त्यावरूनही शरद कोळींनी खासदार प्रणिती शिंदेंना सुनावलं. ते म्हणाले की उद्धव साहेबांसमोर मताची झोळी पसरवून खासदार झालेल्या प्रणिती शिंदे आता मोठेपणा दाखवतात. त्या शिवसेनेमुळे खासदार झाल्याचं भान त्यांना नाही. उद्धव साहेबांनी त्यांना स्वतः सांगितलं होतं की तुम्ही खासदार झाला आहात, आघाडीचा धर्म पाळा, पण खासदार आणि साहेबांचा हा आदेश पाळा नाही. त्यामुळे त्या आमच्यासाठी चिल्लर आहेत असं शरद कोळी म्हणाले.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.